महिलांनो मायमाऊलींनो मी तुम्हाला सांगेन हे कुठल्या जातीपातीचा नात्या गोत्याचा विचार करून दिलेली योजना नाही ही, ही सगळ्या समाजाच्याकरताय करताय करता गरीब करताय त्याच्यामधनं आपल्याला त्याच्यातनं त्यांना आर्थिक बाबतीमध्ये सामाजिक बाबतीत सांस्कृतिक मानसिक सक्षम माझी महिला झाली पाहिजे मग वा ती वाडी वस्तीवर तांड्यावर पांड्यावर पाड्यावर राहणारी असो किंवा ती माझी गाव पातळीवर किंवा शहरी भागामध्ये राहणारी महिला महीला असो महिलांना माऊलींनो ह्या फॉर्म भरताना कुणाला एक रुपया देखील द्यायचा नाही बऱ्याचशा बँकांनी तुमचं खातं शून्य रक्कम असली तरी उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे बऱ्याचशा बँकांनी त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही फॉर्म भरताना जर आमच्या अधिकाऱ्यांनी कुणी पैसे मागितले तर आमच्या कुणाच्या लक्षात आणून द्या मधी दोन तीन प्रकार झाले त्यांना आम्ही डिसमिस करून टाकलं कामावरून काढून टाकलं हा तुमच्याकरता खास योजना दिलेली आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडनं पैसे घेण्याचं कारण नाही उलट दर महिन्याला आम्ही तुम्हाला पैसे देणार